ऐका ना पिलूचे पप्पा.
काय ग?
ती नाही का माझी पुण्याची मैत्रीण?
आपल्या घरी येऊ राहिली का?
आपल्या घरी नाही हो. त्यांनी नाही का त्यांचा वाडा, त्यांची जमीन विकली ना त्यांनी. दीडशे कोटी येणार आहे त्यांना. आपल्या तर जमीन नाही, वाडा नाही, शेती नाही.
दीडशे कोटी? फक्त दीडशे कोटी? फक्त दीडशे कोटी? अगं आपल्याकडे दोनशे कोटी, दोनशे कोटी.
खरंच? मला तर तुम्हीच कधीच सांगितलं नाही हो.
हा. येडे, एकशे कोटी, एकशे कोटी झाले का नाही दोनशे कोटी?
शब्दा वाचून कळले सारे शब्दांच्या पली.
ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूं, लेकिन यार यहाँ मैं पिघल।
चला मंडळी, आपण आता लोकांचे प्रश्न जाणून घेऊ, काय असतं त्यांना, काय अडचण येते ते जाणून घेऊ. एक दादा भेटला. ओ दादा ऐका, अं, नमस्कार, मी एका रियालिटी शो मधून आहे. बरं, तुमचं नाव जाणू शकतो का?
बाजीगर बाजीगर धान्य वाघ म्हणते, धान्य वाघ.
अच्छा, तुमचं आडनाव बाजीगर वाघ.
हा, बाजीगर बघ.
बाजीगर आहे का? बरं, तुम्ही तुम्ही तर लय पेले तो.
पेलो ना मी, टेन्शन आहे मला म्हणून पेलो मी.
कसलो?
ते मी लहानपणी विचार करायचो जे होईन ते बघितलं जाईन, पण आता जे होतं ते मी बघूच शकत नाही ना.
का बरं?
ते काय झालं माहितीये का, अं, काल गल्लीत भांडणं झाले, ते मी बघूच शकलो नाही.
हा, का बरं? असं काय झालं?
झोपलो होतो ना मी फुल टॉय. हे बाजीगर वाघ.
हा हा बरं.
अबे साले, तभी मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ।
अय, अरे एकतीस डिसेंबरची पार्टी करायची, चल ना. अरे तू नसले तर माझेच नाही.
काय रे भिकारी, तुझ्याकडे कॉन्ट्रीचे पैसे नाही म्हणून माझ्याकडे आला ना तू, आणि मला नेशील आणि कापून खाशील नाही का नाही? पळ पिट्ट मागे.
मला थांब, तुझ्या अशी मुंडी धरतो आणि पिरगळून काढतो, कस येत नाही बघतो.
भाई मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना.
नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आज आहे ना जाम खुश आहेत बघा, कारण आमचे फॉलोअर्स वाढले. आमच्या आनंदाच्या वार्ते ना आम्ही आता एकतीस डिसेंबरला आमच्या सगळ्या फॉलोअर्सना जंगी पार्टी देणार आहेत. तर त्या पार्टीचा पत्ता आहे ना तुम्हाला शैलेश भाऊ सांगणार. शैलेश भाऊ सांग रे.
तर मित्रांनो, पार्टीचा पत्ता सांगितलाय, लक्षात ठेवा आणि सगळ्यांनी वेळेवर या. परत म्हणू नका एकतीस डिसेंबरला पार्टी दिली नाही. हा हा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?